म्हणजे
नांदेड येथे बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसचा प्रतिकात्मक ट्रॅक्टर मार्च व सत्याग्रह आंदोलन. केंद्र सरकारने शेतकरी व कामगार विरोधी कायदे पाशवी बहुमताच्या बळावर मंजूर करून घेतले असल्याचा आरोप पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी केला आहे. त्यामुळे शेतकरी व कामगार अडचणीत सापडला असून या सर्व बाबींचा निषेध करण्यासाठी काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या संकल्पनेतून काँग्रेस पक्षाने माजी केंद्रीय गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती व माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून किसान अधिकार दिवस साजरा करण्याचा निर्णय घेत आंदोलन केले. याचाच एक भाग म्हणून नांदेड शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज रोजी केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रतिकात्मक ट्रॅक्टर मार्च व सत्याग्रह आंदोलन करण्यात आले.
त्यामुळे या सरकारचा या सरकारचा प्रथम केंद्र सरकारचा प्रथम आपण निषेध करूया मित्र. हो, या ठिकाणी मुद्दा मला सांगितलं पाहिजे, कारण की शेतकऱ्यांचं भविष्य, शेतकऱ्यांचं भवितव्य आतापर्यंत जोपासण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. शेतीमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे ही भूमिका ज्या काँग्रेसच्या नेतृत्वाने आतापर्यंत घेतली. आपला देशामध्ये किमान जमीन धारण कायदा जो आहे तो आणला आणि प्रत्येकाला गरीब माणसाला जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे, जमीन कसता आली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण त्यांना जमीन उपलब्ध करून दिली, आदिवासींना जमीन उपलब्ध करून दिली, गरीब माणसाला उपलब्ध करून दिली, मागासवर्गीयाला उपलब्ध करून दिली आणि शेतीच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याचं संरक्षण घेता आलं पाहिजे त्याला, अशा अनुषंगाने शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचं काम काँग्रेस पक्षाने आजपासून केलेलं आहे. केवळ तेवढंच नव्हे, इंदिरा गांधींना या देशाचं नेतृत्व त्यांनी केलं आहे तर ते इंदिरा गांधींचं राहिलंय मित्र हो. आजचा दिवस त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण निश्चित प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येतो की आज इंदिरा गांधी हव्या होत्या. त्यांना पकडण्याचा आम्ही आणीबाणीनंतर इंदिरा गांधींना पकडलं, पण इंदिरा गांधी घाबरल्या नाही, रस्त्यावर बसल्या. इंदिरा गांधी रस्त्यावर बसल्या. त्यावेळेस असले जनता पक्षाच्या जनता दलाच्या सरकारने त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला. इंदिरा गांधी निवडणूक हरल्या होत्या, त्यांना त्यानंतर त्रास द्यायचा प्रयत्न झाला, पण देशाची जनता इंदिरा गांधीच्या मागे उभे राहिली आणि इंदिरा गांधी पुन्हा सत्तेवर आल्या. हा इतिहास या देशातल्या नागरिकांनी आपण सर्वांनी जवळून पाहिलेला आहे. कशी धडाकेबाज एक नेतृत्व, देशाच्या महिला पंतप्रधान ज्यांनी होण्याचा मान बहुमत त्यांना मिळाला आणि त्यांनी देशाचं उत्कृष्ट नेतृत्व करून गरिबांच्या हिताचे निर्णय घेतले. तो सर्व कार्यकाळ आपण सर्वांनी जवळून पाहिलेला. आणि त्याचं शेवटचं भाषण त्यांचं शेवटचं भाषण आपल्या सर्वांच्या स्मरणात आहे. मैं जीवित रहूं या नहीं रहूं, मेरी मैं जीवित रहूं या नहीं रहूं, मेरे खून का एक एक कतरा इस देश के हित में मैं लगाऊंगी. हे त्यांनी जे काही त्या काळात सांगितलं, संपूर्ण भाषण. त्याग करणारी भावना, देशासाठी रक्त सांडण्याची भावना, देशाचे मरण पत्करण्याची भावना. एकीकडे इंदिरा गांधी कुठे आणि आजचे देशाचे पंतप्रधान कुठे मोदी, जे म्हणतात आप कभी मैं देश की कभी पोटली लेकर निकल जाऊंगा. म्हणजे नेतृत्वामध्ये फरक कसा आपण जर पाहिला असेल, इंदिरा गांधींचं नेतृत्व आणि आजचं देशाचं नेतृत्व जमीन आसमान का फरक आहे. अशा पद्धतीला देशाला वाहून घेणारं नेतृत्व, देशाला वाहून घेणारं शंकरराव चव्हाण साहेब. वाटलं की बाबा नांदेड या लोकसभा मतदारसंघातून शंकरराव चव्हाण निवडून गेले, ते देशाच्या सर्वोच्च पदावर गृहमंत्री म्हणून एकेकाळी गेले होते. हा सगळा जो योग आहे, इतिहास आहे, आपण सर्वांनी मित्र हो जवळून पाहिला, जवळून अनुभवलेला आहे. आणि ही जी मंडळी या पदावर इथपर्यंत जाऊन पोहोचली, इथपर्यंत जाऊन पोहोचली, त्याच्या मागे त्याग करणारी भावना, देशासाठी रक्त सांडण्याची भावना, देशाचे मरण पत्करण्याची भावना. एकीकडे इंदिरा गांधी कुठे आणि आजचे देशाचे पंतप्रधान कुठे मोदी, जे म्हणतात आप कभी मैं देश की कभी पोटली लेकर निकल जाऊंगा. म्हणजे नेतृत्वामध्ये फरक कसा आपण जर पाहिला असेल, इंदिरा गांधींचं नेतृत्व आणि आजचं देशाचं नेतृत्व जमीन आसमान का फरक आहे. अशा पद्धतीला देशाला वाहून घेणारं नेतृत्व, देशाला वाहून घेणारं शंकरराव चव्हाण साहेब. वाटलं की बाबा नांदेड या लोकसभा मतदारसंघातून शंकरराव चव्हाण निवडून गेले, ते देशाच्या सर्वोच्च पदावर गृहमंत्री म्हणून एकेकाळी गेले होते. हा सगळा जो योग आहे, इतिहास आहे, आपण सर्वांनी मित्र हो जवळून पाहिला, जवळून अनुभवलेला आहे. आणि ही जी मंडळी या पदावर इथपर्यंत जाऊन पोहोचली, इथपर्यंत जाऊन पोहोचली, त्याच्या मागे केंद्राने जो चुकीचा कायदा शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये केलेला आहे, कामगारांच्या विरोधात केलेला आहे, त्याबद्दल संपूर्ण देशामध्ये तीव्र वातावरण आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा आवाज अधिक बुलंद करावा.
ट्रॅक्टर चालकांना विनंती आहे की रस्त्याच्या एका बाजूलाच आपल्याला ट्रॅक्टर आपले वाहन उभी करायचं आहे, समोर नाही, कारण ट्रॅफिक जाम होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
पाहिलं की आज या ट्रॅक्टरच्या एकंदरीत रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी, शेतमजूर आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे सहभागी झालेले आहेत.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या ठिकाणी साहेबाचं आगमन आता पेंडॉलमध्ये होत आहे.
हा कायदा घातक आहे, हा कायदा एकतर्फी करण्यात आलेला आहे, हा कायदा धनधान्यांना मदत व्हावी या दृष्टिकोनातून करण्यात आलेला आहे आणि शेतकरी वर्गाचं प्रचंड नुकसान याच्यामध्ये होणार आहे.
तरी या ठिकाणी सकाळपासून काँग्रेसचे कार्यकर्ते तथा शेतकरी या ठिकाणी सत्याग्रहासाठी बसलेले आहेत.
आणि त्यामुळे त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्राच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने आज संपूर्ण देशामध्ये वर्ध्यापासून ती सुरुवात आहे.
कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समिती येथून
वर्ध्याला सेवाग्रामला आज काँग्रेस पक्षाचे नेते एच के पाटील त्या ठिकाणी आहेत.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ट्रॅक्टरचा मोर्चा.
आम्ही नांदेडमध्ये या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि संपूर्ण देशामध्ये आज राहुल गांधींनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, सोनिया गांधींनी जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या संदर्भात सर्वत्र आज देशामध्ये आंदोलन तीव्र संतापाची लाट आज निर्माण झाली.
पंजाब नंतर महाराष्ट्रामध्ये हा ट्रॅक्टरचा मोठा मोर्चा आणि या मोर्चाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटलेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी स्वतः ट्रॅक्टर या ठिकाणी आणलेले आहेत आणि स्वतः शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
आपण पाहताय जनजागृती अधिक व्हावी हा त्याच्या मागची भूमिका आहे. त्याचबरोबर स्वाक्षरी मोहीम आहे. महात्मा गांधींच्या ठिकाणी लाक्षणिक आम्ही या ठिकाणी इथे उपोषणाला बसणार आहोत उपाच्या पुढे.
केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेध करून त्यांना विरोध करण्यासाठी स्वतः शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
अशा प्रकारचे आंदोलन आहे आणि आता याच्या पुढे थांबणार नाही, असंच आंदोलन चालू राहणार.
जिल्ह्यादूरून स्वतः शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून खरोखरच शहरामध्ये आणखी I T आयपर्यंत ट्रॅक्टरच्या रांगा.
आज संपूर्ण भारतवर्ष में किसानों के सम्मान में और किसानों के हित को ध्यान में रखते हुए उनकी सुरक्षा के लिए।